विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ग्रामसेवकाचे जे पेपर चालू आहेत त्यामध्ये घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जात आहेत. तर आपल्याकडे जे प्रश्न आहेत इम्पॉर्टंट, ते प्रश्न मी या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगणार आहे. तर कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, घनकचरा व्यवस्थापन नियम 2016 संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर पहिले विधान आहे, कचरा निर्माण करण्यास कचऱ्याचे 5 प्रवर्गांमध्ये वर्गीकरण करणे बंधनकारक आहे. त्यानंतर ब स्टेटमेंट आहे, हे नियम केवळ प्राधिकृत शहरी स्थानिक स्वराज्य संस्था, गावे आणि सर्व औद्योगिक वसाहतींना लागू आहे. त्यानंतर क आहे, कचरा साठवून ठेवण्याच्या आणि कचऱ्यावर प्रक्रिया करण्याच्या जागा निश्चित करण्याविषयीच्या अचूक आणि विस्तृत तरतुदी या नियमामध्ये दिलेल्या आहेत. आणि ड स्टेटमेंट आहे, कचरा निर्माणकर्त्याची जबाबदारी आहे की एका जिल्ह्यात निर्माण झालेला कचरा नेला जाणार नाही, दुसऱ्या जिल्ह्यात नेला जाणार नाही. तर लक्षात घ्या, हे जे घनकचरा व्यवस्थापन अधिनियम 2016 आहे ना, याबाबत योग्य विधान काय आहे? तर ऑप्शन क्रमांक ड, कचरा निर्माणकर्त्याची जबाबदारी आहे की एका जिल्ह्यात निर्माण झालेला कचरा दुसऱ्या जिल्ह्यात नेला जाणार नाही. तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील बघूयात. दुसरं काय, खालीलपैकी कोणते विधान ई कचऱ्यासंदर्भात विसंगत आहे? विसंगत म्हणजे चुकीचं आहे. पहिलं स्टेटमेंट आहे, ई कचऱ्यामध्ये सुमारे 1000 विविध पदार्थांचा समावेश आहे व त्यापैकी बरेचसे पदार्थ विषारी आणि घातक आहेत. दुसरं स्टेटमेंट आहे, ई कचरा संदर्भात भारतात कोणतेही विशिष्ट पर्यावरणीय कायदे व मार्गदर्शन तत्वे नाहीत. तिसरं स्टेटमेंट आहे, ई कचऱ्यामध्ये लोह व पोलाद यांचे प्रमाण जवळजवळ 90% इतके असते. तर यापैकी 3 स्टेटमेंट दिले, यापैकी विसंगत स्टेटमेंट कोणते? तर 3 नंबरचं जे स्टेटमेंट आहे ना ते विसंगत आहे. वरचे जे 2 स्टेटमेंट आहेत ते अगदी बरोबर आहेत, ते ई कचऱ्यासंदर्भात आहेत. तसेच लक्षात घ्या, काही विद्यार्थी मित्रांना ग्रामसेवकची आपण जी मोठी सिरीज घेऊन आलो आहोत टेक्निकल, ते नको असेल आणि आपल्याला फक्त संगणक मूलभूत ज्ञान 300 प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन, जैवविविधता, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन आणि माहिती व तंत्रज्ञान यावर जर तुम्हाला क्वेश्चन पाहिजे असेल तर आपण 49 रुपयामध्ये ही परचेस करू शकतो. याकरिता हा QR code scan करा किंवा 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तुम्हाला हे जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही देखील विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. त्यासोबत जर आपल्याला सामान्य ज्ञान स्पेशल MCQ जर पाहिजे असेल तर आपल्याकडे जवळपास 4240 प्रश्न आहेत. प्राइस आहे फक्त 149 रुपये. यामध्ये आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता, व्हिडिओ पॉज करा, हे सर्व मटेरियल तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. तसेच चालू घडामोडी देखील आहे आपल्याकडे. जानेवारी ते मे 2024 पर्यंतचे 1500 प्रश्न तुम्ही घेऊ शकता फक्त 49मध्ये. जेवढंही मटेरियल आहे ते PDF स्वरूपात आहे, म्हणजे कमी वेळात जास्त प्रॅक्टिस तुम्ही या ठिकाणी करू शकता. 4000 जे प्रश्न आहेत तुम्ही बघू शकता, हे फक्त तुम्हाला 200 रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. व्हिडिओ पॉज करा आणि कंटेंट काय काय भेटणार आहे ते बघून घ्या. जर फक्त 2500 प्रश्न पाहिजे असेल तर ते तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 150 रुपयात विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. यापैकी काहीही पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून मला व्हॉट्सअप करा आणि हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता.
त्यानंतर तिसरा प्रश्न बघायचा आहे, भारतात तयार होणाऱ्या घातक टाकाऊ कचऱ्यांमधील निम्मा कचरा एकट्या महाराष्ट्रात तयार होतो. अशा कचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी राज्यात 6 प्रकल्प उभारण्यात आले आहेत. त्यांचे मुख्य केंद्र कोठे आहेत? ऑप्शन आहेत फुरसुंगी पुणे, तळोजा ठाणे, चिकलठाणा औरंगाबाद की शहापूर ठाणे. तर याचं योग्य उत्तर आहे तळोजा ठाणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी 6 प्रकल्प उभारण्यात आले आहे आणि त्याचं जे मुख्य केंद्र आहे ते तळोजा ठाणे या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, घनकचरा व्यवस्थापनाच्या वेंगुर्ला पॅटर्नबाबतच्या विधानांचा विचार करा. पहिलं विधान आहे, तो वेंगुर्ला नगरपालिका राबवत असलेला पथदर्शी प्रकल्प आहे. दुसरं स्टेटमेंट आहे, संयुक्त राष्ट्रांचे विकास कार्यक्रम UNDP संस्थेकडून त्यांची प्रशंसा झाली आहे. तिसरं विधान आहे, ओला सुका प्लास्टिक व काच धातू कचरा अशा घनकचऱ्याच्या 4 प्रकारच्या विभागणीवर तो आधारित आहे. चौथं स्टेटमेंट आहे, प्लास्टिक कचऱ्याच्या संकलनाची वेळ सकाळी 6 ते रात्री 10 आहे. वरीलपैकी कोणती विधाने विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत? तर याचं जे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, सर्व विधाने ही विद्यार्थी मित्रांनो योग्य आहेत. वेंगुर्ला पॅटर्न म्हणजे आपल्याला माहीत असेल सिंधुदुर्गामधील हा एक विद्यार्थी मित्रांनो तालुका आहे आणि या तालुक्याने विद्यार्थी मित्रांनो घनकचरा व्यवस्थापनामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि खूप सारे प्राईज देखील यांनी स्वच्छ सर्वेक्षणमध्ये या ठिकाणी मिळवलेले आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? आणि हा जो प्रश्न आहे आला आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न ग्रामसेवकाच्या एका शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे नायट्रोजन. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे जे मटेरियल आहेत ना, तुम्हाला वाटत असेल की याचा उपयोग होणार नाही, परंतु एक एक जो प्रत्येक टॉपिक आहे ना त्यावर विद्यार्थी मित्रांनो आपण ही क्वेश्चन बँक बनवली आहे. त्यामुळे माझं तुम्हाला आवर्जून सांगणं असेल की विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अजूनही वेळ असेल, तुमचा पेपर जर लांब असेल तर आपण नक्की 4000 हे जे प्रश्न आहेत ना ते तुम्ही नक्की परचेस करा. हे फक्त तुम्हाला 200 रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो भेटते, परंतु या मटेरियलचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. किंवा तुम्हाला चालू घडामोडी तुम्हाला माहीत असेल की सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी देखील विचारल्या जातात. जानेवारी आणि मेपर्यंतच्या ज्या चालू घडामोडी आहेत ना त्यावर खूप फोकस आहे. याची देखील प्राईज आपण अगदी कमी ठेवली आहेत. सामान्य ज्ञान देखील आपणाकडे किंवा तुम्ही ग्रामसेवक स्पेशल देखील घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. अपकमिंग व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला संगणकचे क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी कव्हर करणार आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.